भिवंडीत भरोसा कक्षाची पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते स्थापना. कौटुंबिक वादात गुन्हे दाखल होण्याआधी समुपदेश व मार्गदर्शन या माध्यमातून कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी महिलांच्या तक्रार निवारण करण्यासाठी भरोसा कक्षाची स्थापना भिवंडी पोलीस उपायुक्त परिमंडळ क्षेत्रात करण्यात आली असून भिवंडी पोलीस उपायुक्त कार्यालयात ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी अप्पर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, भिवंडी पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकारी यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी, महिलांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्तालय कार्यालयात 2009 पासून महिला तक्रार निवारण कक्ष सुरू केलं होतं. शासन निर्णयाने 2019 मध्ये त्याचे नाव भरोसा कक्ष असं करण्यात आलं. या माध्यमातून कुटुंबियांना भरोसा व विश्वास देण्याचं काम पोलीस यंत्रणा करत आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात भिवंडीतील महिलांना त्यांच्या नातेवाईकांना तक्रार करण्यासाठी येणं कठीण असल्यानं भिवंडीत भरोसा सेलची स्थापना करण्यात आली, अशी माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
जमलेले सर्व अधिकारी.
कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये स्वागत केलं जाईल. त्यानंतर सरांना विनंती करतो.
परंतु याच्यामध्ये मेनली पूर्ण आयुक्तालयामधून महिलांमध्ये उल्हासनगर, भिवंडीच्या महिला तिकडे यायचं म्हणजे
चार्ज घेतल्यानंतर आमची एक बैठक घेतली, भरोसा कक्ष आहे किंवा कसे, तर आम्ही
2009मध्ये महिला तक्रार निवारण कक्ष या नावानं महिलांच्या समस्यांकडे विशेष लक्ष देण्यास
आणि आपले 2 मिनिटं मी एक्स्ट्रा घेतो. आज 1 जुलै आहे.
ठाण्यामध्ये भरोसा कक्ष हा वेगळ्या नावाने, म्हणजे महिला तक्रार निवारण कक्ष या नावानं 2009पासून अस्तित्वामध्ये आहे. 2019मध्ये त्याचं नाव शासन निर्णयाप्रमाणे भरोसा कक्ष असं झालेलं आहे. परंतु आपण जर ठाण्याचा विचार केला तर भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात, भिवंडीहून मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी या भरोसा कक्षाकडे येत असतात. त्यामुळे भिवंडीमधल्या महिलांना भिवंडीवरून ठाण्याला येऊन तक्रार करायला लागू नये, म्हणजे महिला झाल्या, त्यांचे नातेवाईक झाले, त्यांना सर्वांना तिकडे यायला लागू नये म्हणून भिवंडीमध्येच ही सोय उपलब्ध असावी म्हणून हा भरोसा कक्ष आपण भिवंडीमध्ये सुरू केलेला आहे.